नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता आठवी बघा विषय मराठी आहे. आपण ही घटक चाचणी दुसरी बघणार आहोत, चोवीस पंचवीसची दोन हजार. तर चला पेपर पाहायला सुरुवात करूया. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असे सर्व पेपर पाहायला भेटणार आहेत. आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चला सुरुवात करूया बघा पेपर पाहायला. तर बघा पहिला प्रश्न आहे अ, खालील उतारा वाचा, काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. तर एक, सूचनेनुसार कृती करा. तर अ, पाडे वसण्याचे ठिकाण. साधारण उंचवट्यावर झाडाचा आश्रय घेऊन सावलीला पाडे वसतात. आ, पाडा या शब्दाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. सात आठ किंवा दहा पंधरा खोपट्यांचा समूह ज्या ठिकाणी असेल त्याला पाडा म्हणतात. तर बघा हा उतारा आहे आणि त्यावरून तुम्हाला उत्तरे लिहायची आहेत. तर बघा दुसरा त्यातील खालील कृती सोडवा. अ, लेखिकेने भेट दिलेला पाडा सालकर पाडा. आ, लेखिकेचे सहकारी लक्ष्मण सपाट. तिसरा बघा, लेखिकेने वारल्यांच्या खोपट्याचे केलेले वर्णन तुमच्या शब्दात लिहा. लेखिकेने वारल्यांच्या खोपट्याचे वर्णन केले आहे की ती खोपटी खूप लहान होती. त्यात एक खोली होती आणि तीही मातीची होती. खोपट्याला दार नव्हते, फक्त खिडकीसारखी जागा होती. आतमध्ये अंधार होता आणि सर्वत्र गरिबी दिसत होती. छत गवताचे किंवा कौलाचे होते आणि भिंतीच्या भिंती मातीच्या होत्या. दुसरा प्रश्न बघा, खालील कविता काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. एक, हे केव्हा घडते ते लिहा. अ, पाखरांचा थवा येतो जेव्हा शिवारात पीक येते. आ, ताना रडत उठतो जेव्हा बाप आनंदाने आरोळी मारतो. तर बघा ही खाली कविता दिलेली आहे. तर बघा दुसरा, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधून लिहा. बघा उठतो फुटतो, करतो भरतो, फाटतो फुटतो, तुटतो फुटतो. तर तिसरा बघा, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. तर उत्तर आपण पाहूया. तर पहा उत्तर, पोशिंदा म्हणजे पोषण करणारा होय. अन्नधान्यावर आपल्या शरीराचे पोषण होते. ज्या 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 गरजेच्या गोष्टी माणसाला पोषणाला लागतात त्या शेतात पिकतात. शेतामध्ये जे धान्य पिकते ते पिकवणारा शेतकरी असतो. शेतकरी शेतात दिवस रात्र काबाड कष्ट करतो. चिखलामध्ये अहोरात्र काम करतो. तो जमीन भाजतो, नांगरतो, नांगरलेल्या मातीत बियाणे पेरतो, लावणी करतो, धान्याची निगा राखतो. त्याच्या अविरत परिश्रमाने शेतात रोपे तारतात. त्या रोपांची तो काढणी करतो, मळणी करतो व धान्य साठवतो. या धान्यामुळे जगाचे पोट भरते, म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असे म्हणतात. बघा प्रश्न तिसरा आता खालील व्याकरण घटकावरील आधारित कृती सूचनेनुसार सोडवा. एक तक्ता, खालील तक्ता पूर्ण करा. सामासिक शब्द दिलेले आहेत बघा, त्याचा विग्रह आणि समासाचे प्रकार लिहायचा आहे. पहिला आहे बघा लंबोदर, विग्रह बघा लंब आहे उदर ज्याचे तो, तर बहुव्रीही समास आहे. समासाचा प्रकार तर तोंडा तोंडपात तोंडपाठ, तर तोंडातून पाठ, तृतीय तत्पुरुष समास. दोन खालील वाक्यातील उपमेय व उपमान ओळखा. बघा आभाळागत माया तुझी आम्हावर राहू दे. उपमेय बघा माया आणि उपमान आभाळ. तीन खालील शब्दसमूहासाठी अलंकारिक शब्द लिहा. तर तिसरा बघा खालील शब्दसमूहासाठी अलंकारिक शब्द लिहा. अ बालपणीचे संस्कार, सॉरी लहानपणीचे संस्कार, बालसंस्कार. आ ज्याला कोणी शत्रू नाही असा अजातशत्रू. चार बघा खालील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ ग्लानी येणे, खूप थकवा येणे. वाक्य बघा उन्हाळ्याच्या तीव्रतेमुळे तीव्रतेमुळे मजुराला ग्लानी आली. आणि आ भांबावून जाणे, गोंधळून जाणे. वाक्य बघा अचानक संकटाने रमेश भांबावून गेला. चौथा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर बारा ते पंधरा ओळीत निबंध लिहा. एक आहे गोदडीचे आत्मकथन आणि दुसरा आहे स्वामी विवेकानंदांची देशसेवा. तर बघा एक गोदडीचे आत्मकथन आपण पाहूया. तर बघा गोदडीचे आत्मकथन. बघा गोदडी म्हटले की तुमच्या डोळ्यासमोर खेडेगाव, गरिबी यांची चित्रे येत असणार, पण यात तुमचीच तुमची कोणतीही चूक नाही. माझा जन्म गरिबीतूनच झाला आहे. गरिबांकडे नद्या, गाद्या, चादरी, ब्लँकेट कुठून असणार? मग त्यांनी त्यातून मार्ग काढला. त्यांनी आपल्या जवळच्या जुन्या साड्या, जुन्या कपडे कपडे जमा केली, सगळे धुवून स्वच्छ केले, त्यांचे व्यवस्थित तुकडे केले, सगळे तुकडे नीट जुळवून शिवून काढले आणि माझा जन्म झाला. तीच मी गोदडी. माझे मायबाप ते, मग त्यांची सेवा करायला नको? मी स्वतः जमिनीवर पसरते. जमिनीवरील बारीक बारीक दगड, खड्डे, जमिनीचा खरखरीतपणा हे सर्व मी माझ्या अंगाखाली घेते आणि बापड्या जीवांसाठी मऊ मऊ अंथरूण तयार करते. मी पांघरूण बनते, त्यांच्या थंडीवाऱ्यापासून रक्षण करते. माझ्या उबदार स्पर्शाने ते निवांतपणे झोपी जातात. असे निवांत झोपण्यासारखे दुसरे सुख नाही. ते सुख मी त्यांना देते. आता जग बदलत चालले आहे. माझे काही भावंडे मॉलमध्ये दिसू लागले आहेत. त्यांच्या किमती भारी असतात. गरिबांना त्या थोड्याच परवडणार. पण काय करणार काय? आता आमचीसुद्धा संख्या हळूहळू कमी होत चालली आहे. मात्र काही जण अजूनही आम्हाला प्रेमाने सांभाळत आहेत. तेव्हा जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत सगळ्यांना निवांत झोप मिळवून देऊ, हेच आमचे जीवन कार्य आहे. तर पहा, असा आपण इयत्ता आठवीचा मराठी या विषयाचा आपण घटक चाचणीचा घटक चाचणी दुसरी हा पेपर पाहिलेला आहे. चॅनलवर असणाऱ्यांनी, नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला कुठला पेपर सोडवून पाहिजे असेल ते कमेंट करून नक्की सांगा.